इंसानों के बीच इसी फर्क ने एक अलग दुनिया बनाई, मुंबई अंडरवर्ल्ड।
मुंबई का किंग कौन?
नाव अरुण गुलाब गवळी. जन्मतारीख 15 जुलै 1952. उंची 5 फूट 3 इंच. शिक्षण 11वी पास. व्यवसाय गँगस्टर, खुनी. पत्ता दगडी चाळ, भायखळा, मुंबई. मुंबई पोलिसांच्या रेकॉर्डवर असलेली ही अरुण गवळी उर्फ डॅडीची माहिती. अर्थात पोलिसांकडे गवळीची तपशीलवार कुंडलीच आहे. त्यापेक्षाही गवळीच्या कितीतरी सुरस कहाण्या अनेकांना माहिती आहेत. मुंबापुरीवर राज्य करण्यासाठी 80 आणि 90च्या दशकात दाऊद इब्राहिम, अमर नाईक आणि अरुण गवळी यांच्या टोळ्यांमध्ये उडालेल्या रक्तरंजित संघर्षात शेकडो बळी गेले. त्या काळात गवळी गुन्हेगारी क्षेत्रातील अत्युच्च स्थानावर होता. स्वतःचा राजकीय पक्ष काढून तो आमदारही झाला. शिवसेनेचे नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्येप्रकरणी गवळी जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. तब्बल 3 दशकं संघटित गुन्हेगारीच्या मूळ प्रवाहात असलेल्या आणि पोलिसांनी अनेक गुन्हे दाखल केलेल्या गवळीविरुद्ध सिद्ध झालेला हा एकमेव गुन्हा. दाऊद इब्राहिमचा मेहुणा इब्राहिम पारकर याची हत्या, आमदार रमेश मोरे यांचा खून, गँगस्टर अश्विन नाईकवर झालेला खुनी हल्ला, दाऊदचा ब्रेन सतीश राजे याची बुलेटप्रूफ मोटार फोडून झालेला खून, अशा गेल्या 3 दशकातील कितीतरी प्रकरणांमध्ये गवळीचं नाव गोवलं गेलंय. कधी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला, कधी ते शक्य झालं नाही. गवळी डॉन कसा बनला? भायखळ्याचा हा तरुण गोदरेज कंपनीत कामाला होता. अशोक चौधरी, सुनील घाटे, चंद्रशेखर मिराशी, सदा पावले, विजय तांडेल, दिलीप कुलकर्णी, गणेश भोसले हा गवळीचा ग्रुप. भायखळ्यात वजन असलेल्या रमा नाईकशी त्याची दोस्ती होती. याच भागातल्या पारसनाथ पांडे आणि कुंदन दुबे यांच्याशी नाईकची दुश्मनी होती. एका प्रकरणात रमाबरोबर गवळीचं नाव गोवलं गेलं आणि तिथूनच त्याच्या गुन्हेगारी कारकिर्दीची सुरुवात झाली. त्या काळात दाऊद, बाबू रेशीम, छोटा राजन आणि रमा यांचा मुंबईत बोलबाला होता. इतरांची फाटल्यानंतर रमा नाईकनं नवी टोळी बनवली, पण पोलीस चकमकीत तो ठार झाला आणि त्याच्यानंतर त्याच्या टोळीचं नेतृत्व अरुण गवळीकडे आलं. रमाच्या हत्येचा बदला घेण्यासाठी गवळी टोळीनं दाऊद इब्राहिमचा ब्रेन सतीश राजेची हत्या केली. त्या काळी ही खूप धाडसी घटना मानली गेली. त्यातून गवळीची दहशत पसरली. पण इथून सुरू झाला तो रक्तरंजित खुनी बदल्याचा संघर्ष.
यात सख्खा भाऊ पापा गवळी ते सदा पावले असे किमान 10 जवळचे साथीदार गवळीनं गमावले. पण Marathi डॉन म्हणून त्याचा करिश्मा शेवटपर्यंत कायम राहिला. 23 मे 1985ला महाराष्ट्रात टाडा लागू झाला आणि त्या कायद्याखाली गवळीला 5 वर्ष तुरुंगाची हवा खायला लागली. पण टाडातूनही त्याची निर्दोष मुक्तता झाली आणि दगडी चाळीतील डॅडी पुन्हा सक्रिय झाला. 1987-88च्या सुमारास दाऊद इब्राहिम आणि छोटा राजन देश सोडून फरार झाले. एकटा गवळी दगडी चाळीत राहून आपलं साम्राज्य वाढवत होता. दगडी चाळीत बसून तो राजकारण करू लागला. लाखो लोकांचा मोर्चा मंत्रालयावर नेऊन सर्वांना चकित केलेल्या गवळीनं लोकसभा निवडणुकीत भायखळा मतदारसंघातनं तब्बल लाखभर मतं घेतली. 2000च्या विधानसभा निवडणुकीत तो सहज निवडून आला. त्याच्या अखिल भारतीय सेनेच्या शाखाही खेडोपाड्यात पसरू लागल्या. पण इथूनच त्याचा एका राजकीय पक्षाशी संघर्ष सुरू झाला. वयोमानाप्रमाणे गवळीने नंतर संघर्षाचा मार्ग कमी करून दाऊदपासून ते अगदी राजनपर्यंत सगळ्यांशी समझोता केल्याची बातमीही आली. मुलगी नगरसेविका झाली. राजकारणात प्रवेश केलेल्या गवळीनं काळाप्रमाणे गँगचं काम बरचसं कमी केलं. पण तरीही गवळीचा दरबार भरत राहिला. तंटे सोडवण्यासाठी व्यापारी पोहोचतच राहिले आणि त्याच वेळी दरबारात shivsena नगरसेवक कमलाकर जामसंडेकरची सुपारी आली आणि ती घेण्याची चूक गवळीकडून झाली. यामुळे अरुण गवळीवर पहिल्यांदाच गुन्हा सिद्ध झाला आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. त्याची शिक्षा तो भोगतोय. ब्युरो रिपोर्ट, जय महाराष्ट्र.
गवळी बोला, तुम्ही काहीतरी बोलताय, हा सगळा रिपोर्ट पोलिसांचा आहे.
मी काय बोलतो माहिती आहे, मी जामसंडेकरची सुपारी घेतलेली नाही आणि घ्यायची मला आवश्यकता पण नाही.
हां हां हम्म
2007मध्ये जामसंडेकरची मर्डर झालेली आहे
हम्म
2007मध्ये, आणि 2007मध्ये महापालिकेची निवडणूक झाली.
हम्म हम्म
त्यावेळी shivsena आणि भाजपला महापालिकेत सत्ता पाडण्यासाठी 4 नगरसेवक कमी पडत होते.
हम्म हम्म
माननीय श्री बाळासाहेब ठाकरेचा निरोप घेऊन आला मिलिंद नार्वेकर की बाबा आम्हाला 2 नगरसेवक द्या, तर मी त्यांचा निरोप, त्यांचा आदेश समजून मी 2 नगरसेवक त्यांना दिले.
हम्म
मला पैसेच पाहिजे असते तर मी त्या टायमाला पुष्कळ पैसे, करोडोनी रुपये मागू शकलो असतो, 50 करोड, 20 करोड, कारण महानगरपालिकेचा बजेटच वर्षाला 30,000 कोटीचा असतो, तर 5 करोड तर मला इजी दिले असते.
हम्म हम्म हम्म
30 लाखासाठी मी मर्डर काय करू? त्याशिवाय मला सगळं माहीत आहे की जेलची यातना किती कठीण असते. लोकांनी माझ्यावरती विश्वास ठेवून मला निवडून आणलं आहे आणि 30 लाखासाठी काय मी एवढा महाग नव्हतो. 30 लाख काय माझ्यासाठी काय जास्त नव्हते आणि पैशाचं काय महत्त्वच नव्हतं माझ्यासाठी, कारण मी एक आमदार झालो होतो. मी एक पुष्कळ कष्ट सोसून आमदार झालो होतो आणि मी एवढी मोठी गुन्हा कसा करेल? वयाच्या माने तरी परिवर्तन होतं की नाही? पण ही खोटी केस माझ्यावर टाकली गेली.
मुंबई एक ऐसा शहर जहां इंसानों के बीच इसी फर्क ने एक अलग दुनिया बनाई। मुंबई अंडरवर्ल्ड।
मुंबई का किंग कौन?